जय जयकार महाराष्ट्राचा आहे, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा शंभू राजांचा, शौर्य पसरले रोमा रोमा,
शौर्य पसरले रोमा रोमा,
शौर्य पसरले रोमा रोमा,
शौर्य पसरले रोमा रोमा, तुम्हा करतो स्वाभिमाना सदीर हाती, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमान सदीर हाती, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमाना सदीर हाती.
मुद्रा तुम्हा करतो स्वामी. छत्रपती शिवाजी महाराज 19 फेब्रुवारी 1630 ला राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. तारखेप्रमाणे 19 फेब्रुवारी, पण पूर्वीच्या काळी ही अशा स्वरूपाची कॅलेंडर नव्हती, म्हणून 2-3 वेळेला आपण शिवजयंती साजरी करतो. असो, शिवनेरी किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला हे सत्य आहे, पण 19 फेब्रुवारीच्या अगोदर 3 दिवस महासाहेबांचा मुक्काम कुठे होता? आमच्या तरुणांनी इतिहास वाचावा म्हणजे लक्षात येतं आपल्या. शिवरायांच्या जन्मापूर्वी 3 दिवस महासाहेबांचा मुक्काम नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यात पेनगिरी नावाचा किल्ला आहे, या किल्ल्यावरती महासाहेबाचा मुक्काम होता. म्हणजे अजून 3-4 दिवस जर महासाहेब जर इथे थांबले असत्या तर छत्रपती शिवाजी राजाच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी अहमदनगर जिल्ह्यामध्ये झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला महासाहेबाच्या करता शहाजी राजाला सुरक्षित वाटला असावा, म्हणून रातोरात महासाहेबांची रवानगी शिवनेरी किल्ल्यावरती केली आणि महासाहेबांच्या पोटी एक अनमोल रत्न जन्माला आलं. आणि मग शौर्याची आद्रा महती येथे नांदती सह्याद्रीवरती मावळा दख्खनचा राहणार,
मावळा दख्खनचा राजा, मावळा दख्खनचा राजा,
स्वाभिमानार्थ जिने जगणार,
स्वाभिमानात दिले जगणार, दिलदार हो जी, मराठा माने आणि दिलदार हो जी, मराठा माने आणि दिलदार हो जी.
मराठा मानी आन दिलदार, मराठा.
आणि अशा रीतीनं राजांच्या स्वराज्याला सुरुवात झाली. सर्व धर्मावरती प्रेम करणारा राजा, परस्त्रीला माते समान मानणारा राजा, शेतकऱ्याला मदत करणारा राजा, तरुणाच्या हाताला काम देणारा राजा, प्रजेमधील गुणांचं कौतुक करणारा राजा. जिवाजी महाले एक गरीबाचा मुलगा होता. रस्त्यावरती खेळ करायचा आणि त्यातून मिळालेल्या पैशामध्ये आपला परिवार चालवायचा. एकदा महाराजांनी त्याचा खेळ पाहिला. दोन हातामध्ये दोन पट्टे घ्यायचा आणि सपासप स्वतःच्या अंगाभोवती फिरवायचा, लागू देत नव्हता स्वतःला. उजवा पाऊल पुढे करायचा, पायाखाली लिंबू ठेवलं. राजे म्हणाले आता काय होणार? त्यावेळेला मावळ्यानं सांगितलं आता लिंबाचे दोन भाग होणार. राजे म्हणाले कसे? म्हणे बघा आता. त्या जिवाजीनं असा पट्टा फिरवला, पट्टा फिरवला आणि सपकन असं पातळ आणि त्याच्या खालून नेलं, लिंबाचे दोन भाग झाले. राजे म्हणाले वा जिवाजी, अभिमान आहे आम्हाला तुमचा. त्या जिवाजीला सैन्यात घेतलं आणि अफजल खानाच्या वधाच्या वेळेला सय्यद बंडा पळत आला, महाराजांच्या मानेवर वार करणार एवढ्यात हा जिवाजी महाले पळत आला आणि महाराजांचा मानेवर होणारा वार तलवारी आणि हातासह उडून लावला. म्हणून म्हणतात होता जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास. आनंदाला जिजा मातेला, जिजा मातेला, शोभा माझा राजा शोभला, राजा शोभला.
शोभला जी रहा जे राजा शोभला जी रहा जी राजा शोभला जी रहा जी.
म्हणून शिवाजी तीन अक्षर शब्द आहे, सी वा आणि जी. सी म्हणजे शिकणे, वा म्हणजे वागणे आणि जी म्हणजे जिंकणे. ते नाव शिवाजी. कसे होते राजे? काळाच्या जबड्यात घालून हात, मोदती दात जात ही अमुची, पहा पाने चालून आपल्या इतिहासाची. म्हणून राजांचे गडकोट किल्ले वाचले पाहिजेत आणि त्याचं संरक्षण करणं हे महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांचं, प्रत्येक काम आहे, यांचं वैभव आहे, यांची शान आहे, हा आमचा अभिमान आहे. आम्हाला चीड बादशाची, जुलमी सत्तेची, पर चक्राची इतिहास साक्ष देती आला.
इतिहास साक्ष देती आला,
करुणी आम्ही जबरदस्त हल्ला,
करुण आम्ही जबरदस्त हल्ला झाला.
अन्यायाचा कडे लोट केला हो, अन्यायाचा कडे लोट केला.
जी हा जी जी अन्यायाचा कडे लोट केला. जी हा जी जी अन्यायाचा कडे लोट केला. जी हा जी जी
राजांच्यासाठी अनेक मावळ्यांनी प्राणाचं बलिदान केलं. शिवभक्त शिवा काशी, जीवाजी महाले, बाजी प्रभू देशपांडे, मुरार बाजी, तानाजी मालुसरे. 1630 1680 राजांना 50-52 वर्षाचं आयुष्य मिळालं. पण 52 वर्षात असा इतिहास घडवला महाराज. आज 389 वर्ष शिवाजी महाराजाला झाले, पण शिवाजी राजे आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे. म्हणून त्या राजांकडे पाहिलं की मन भरून येतं. असे महाराष्ट्राचे जाणते राजे, अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजश्री क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जरा जोरात द्या.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की. शाहिरानं साध चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला, आज गायलं शिवचरिताला. शाहीर
गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जी रहा जी जी, गातो पवाड्याला जी रहा जी जी, गातो पवाड्याला जी रहा जी जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला
नाला झाले तयार मावळे झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
धन्यवाद.